वीण दोघातली ही तुटेना या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की आता निलेशने तर स्वानंदीशी लग्नाला होकार दिलेला असतो, परंतु स्वानंदीचा अजून काही निर्णय झालेला नसतो. समर तिला एस टी बसमध्ये गाठतोय आणि तिला आग्रह करतोय की तिने निलेशसोबत लग्नाला होय म्हणायचं आहे. स्वानंदी म्हणते की असं एका भेटीत मी कोणत्याही मुलाला कोणत्याही मुलाला लग्नासाठी होकार देऊ शकत नाही. त्याच्यामुळे दोघांची भांडणं तिथेच सुरू असतात. त्यानंतर स्वानंदी ऑफिसला निघून जाते. तिथे गेल्यावर मात्र निलेशची जी प्रेयसी असते ती स्वानंदीला भेटायला येते. ती स्वानंदीला म्हणते की निलेशवर समर सरांचे खूप उपकार आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या उपकारासाठी तो तुमच्याशी लग्नाला तयार झालेला आहे, पण त्याचं आणि माझा साखरपुडा झालेला आहे, माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे, त्याच्यामुळं तुम्ही त्याच्याशी लग्नाला नकार द्या. आणि हे ऐकल्यावर स्वानंदीला प्रचंड मोठा धक्का बसतोय. तिला खूप वाईट वाटत असतं. ती त्याच्या प्रेयसीला प्रॉमिस करते की ती अजिबात निलेशशी लग्न करणार नाही. लगेचच स्वानंदी समरला कॉल करते आणि निलेशला कॉल करते आणि सांगते की निलेश, मी तुमच्याशी लग्न अजिबात करू शकत नाही. त्यानंतर हे जेव्हा समरला कळतंय तेव्हा समरला खूप मोठा धक्का बसतोय. आता समर असं ठरवतोय की मी जेवढी जेवढी लग्नासाठी स्थळं काढलेली आहेत त्याच्यासाठी स्वानंदी नकार देत आहे. आपण आता एक काम करूया, आपण आता या स्वानंदीसाठी लग्नाचं खूप मोठं स्वयंवरच स्वयंवरच घेऊयात. आजीला समर म्हणतोय की आजी, आपण आता लग्नासाठी स्वयंवर करायचं आहे आणि या स्वयंवरामध्ये स्वानंदीचं लग्न जमलंच पाहिजे असं मला वाटत आहे. काय या स्वयंवरासाठी स्वानंदी आणि तिच्या घरचे तयार होतील का, हे बघणं खूप रंजक ठरेल.